शहरातल्या माणसांनी गावासाठी कष्टाने तयार केलेल्या सुखसोयींची. यवतमाळमधलं असं एक दुर्गम गाव आपण बघूयात, ज्या गावाचा चेहरा बदलून टाकायला शहरातली माणसं झटतायत.
यवतमाळ जिल्ह्यातल्या दुर्गम भागात वसलेलं लहानसं झरी गाव, अवघ्या 130 लोकवस्तीचं गाव. इतक्या दूरवर की त्यापर्यंत पोहोचायला रस्ताही नाही, ना वीज ना पाणी. केवळ जगायचं म्हणून कोणत्याही सोयीविना जगणारी इथली माणसं. याच गावाचा कायापालट केलाय डॉ. महेंद्र लोढा आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी.
मी जेव्हा हे गाव पाहिलं तेव्हा अक्षरशः धक्काच बसला, कारण की इथं ज्या काही सुविधा लागतात जीवन जगायला तिथला सगळा अभाव होता, कुठलीही सुविधा नव्हती. जसं काय की इथे पोहोचायला रोड नाही, इथे यांना पाण्याची सुविधा नाही, इथं आरोग्याचा कुठलाही लवलेश नाही. संध्याकाळ झाली की पूर्णपणे अंधार, कारण की इथे लाईट यांनी कधी लाईटच पाहिला नव्हता, इथे लाईट पोहोचलीच नव्हती. हे सगळं पाहिल्यानंतर असं वाटलं की कुठेतरी हे बदलायला पाहिजे आपल्याला.
डॉ. महेंद्र यांनी गावची सगळी परिस्थिती बघून गावाला किमान सोयी पुरवण्याचा निश्चय केला आणि त्यांच्या सहकाऱ्यांनीही यामध्ये पुढाकार घेतला. गावात रस्ता आला, घरोघरी वीज आली, पाणी खळाळू लागलं आणि अंगणवाड्याही किलबिलू लागल्या.
निघुशा वाटे नाही, भीती वाटे बाहेर निघाले. आता लगेच लाईन आल्याच्यानं थोडंसं चांगलं वाटून राहिलं. आता म्हणजे अडचण कायचीच नाही राहिली. दळणाची खूप आपत होती, मांगुळल्याला जावं लागे 10-15 पायल्या दळण घेऊन गाडणामध्ये. आता तेवढी अडचण नाही राहिली, गावात चक्की झाल्याच्यानं आनंद आहे आम्हाला. पाणी जंगलातून आणा लागे विहिरीचं, आता पाणी आहे. रोडही चांगला झाला, रोड रस्ता नव्हता आम्हाला अजिबात जाण्याले येण्याले. आता डॉक्टर साहेबांना रस्ता करून दिल्याच्यानं कुंकडू नाही जातो आता बाजारले.
चुलीच्या धुराऐवजी लाभार्थींना गॅसच्या शेगड्यांचं कनेक्शन मिळालं, तरुणांच्या हाताला काम मिळालं आणि गावकऱ्यांना मधुमक्षिका पालनासारख्या जोडधंद्याचं प्रशिक्षण देणंही डॉक्टरांनी सुरू केलं.
गावात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला या गावातल्या लोकांना कुठेतरी आशेचा किरण दिसला की आज ज्यावेळेस आम्ही इथे बोलतो, आता त्यांना असं वाटतं की नाही, आमचं कुणीतरी आज शहरात आहे आणि आमच्याकडे कुणीतरी लक्ष देणार आहे. अशा प्रकारच्या भावना ज्यावेळेस ते व्यक्त करतात त्यावेळेस आम्हाला खरोखरच आनंद होतो आणि आमचं मिशन इथेच थांबणार नाही आहे.
गेल्या 70 वर्षांपासून ज्या गावाकडे बघणं कुणालाही जमलं नाही ते कार्य डॉ. महेंद्र आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी करून दाखवलं. त्यामुळेच गावाचा चेहरा मोहरा बदलून गेलाय. त्यांच्या या उल्लेखनीय कार्यामुळे त्यांच्यासारख्या कित्येक हातांना एकजूट होऊन काम करण्याची नक्कीच उभारी मिळेल. कपिल शामकुवरसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Yavatmal.